म्हणून आता नवरात्री जवळ आल्यामुळं आम्ही व्हिडिओ बनवायला आलोय. एकविरा मंदिरमध्ये आम्ही आलोय व्हिडिओ बनवायला. पहिला टेक झाला आहे, अजून एका ठिकाणी जायचं आहे. अजून कुठे जायचं आहे आपल्याला?
काय माहित.
तुला काय माहिती असते? हे असं आहे आमचं रडगाणं. 10 टेक घ्यायला लागते तिला, 10 टेक, 10 वेळा, not a joke.
ए, आज एक टेक मध्ये केलंयस की.
हां, आज केले, आज चांगले केले, एक नंबर. जरा पाठ करत जावे म्हणून इंग्लिश मीडियमला जायचं नसते, मराठी मीडियम.
Thank you so much.
तुला कोणती शिकायचं लँग्वेज? जॅपनीज येते काय जरा म्हण जॅपनीजमध्ये काहीतरी का?
नाही नाही, नंतर.
लाजली लाजली.
चला आता.
तुला हे सगळं तू असं बोल.
सौरभ जोशी कसं करत असतील. तर आज आम्ही आलोय, कुठं आलोय आपण आज? कुठं आलोय? मंदिरात आलोय. कोणत्या मंदिरात पण? कोणत्या मंदिरात आलोय?
देवीच्या मंदिरात, कुठल्या तरी देवीच्या मंदिरात.
असं
तर भावांनो, आज आम्ही गेलेलो एकविरा यमाई देवीच्या मंदिरात. तिथलं सिनेमॅटिक शूट तुम्ही बघून घ्या.
देई जोगवा आई कृपेचा पदर पसरिला पुढती ग, संसाराची नाव तरू दे, हात असू दे.
अंबिका मंदिरला आलोय. खरं आता इथं कुलूप आहे, कुलूप आहे, त्याच्यामुळे आता आम्ही शोधायला लागला होता. आज व्हिडिओ करायचा आम्हाला.
स्क्रिप्ट काढून हे घे, घे.
आता आहे देवीचं मंदिर.
ही गाडी तिकडे नाही.
Struggle is real bro. Struggle केल्याशिवाय काय नाही सगळं.
पकड रे. धर पटकन ते काका तिकडे.
पहिल्यांदाच करायला लागलोय नवीन नवीन सगळं युट्यूबला, त्याच्यामुळं पार्टनर, व्हिडिओ पार्टनर. गाडी होय येते ना व्यवस्थित जायला गाडी. अरे येते की, तू पोलीस पकडते. चावी भेटली, नशीब चांगला आहे. सिरीज फक्त हिट व्हायला पाहिजे. चला, कोण आहे मंदिरमध्ये, आपल्याला व्हिडिओ करायला भारी गावलं.
देवी यल्लम्माईचा, Kolhapur च्या Ambabaii चा, तुळजा भवानी आईचा, आई रेणुका देवीचा, एकवीरा देवीचा, सप्तशृंगी देवीचा.
सकाळी आता येता सकाळी घेतो एक मिनिट. <laughs> नाही, साखळी राहिली.
त्याला लॉक. हा किल्ली कुठून घेतलेली आपण?
त्यांच्याकडनं शेजारी.
देऊन येतो मी.
आले मी घेऊन.
तर भावानो इथलं शूट झालंय डन. आता आता जाणार दुसऱ्या ठिकाणी, तिसऱ्या दुसऱ्या नाही तिसऱ्या ठिकाणी जाणार आता. आता 3 नंबरचं शूट घ्यायचं आम्हाला. कॅमेरात बघायला पाहिजे ना मला. हा आता आम्ही तिसऱ्या ठिकाणी जाणार शूटसाठी. लगेच चेंज शूटसाठी काय काय करायला लागतंय, सगळे कपडे बॅगेत घेऊन आम्ही फिरायला लागलोय. आज आम्ही दुसऱ्या लोकेशनला आलोय, इथं Padmavati मंदिरला आलोय आणि इथं पण लॉक आहे.
मंदिर is nice, मंदिर is nice.
मंदिर is nice पण लॉक आहे इथं पण. इथं सुद्धा लॉक आहे. मंदिर का चालू नसतात? संध्याकाळचं लोक येतात बघायला एवढा. आणि आमचा आता खोळंबा झाला. आता परत चावी शोधा. कृष्णाची मॉम चावी शोधायला गेल्या. आणि आणि काय आता इथं तिसरं शूट आता इथं आहे.
आणि काय,
तर लोकेशन गावा लागल्यात फटाफट आणि गर्दी नाही, त्याच्यामुळे आम्हाला सोपं काय होणार आहे काय का?
मी वॉच उलट घातलं, उलट घातलं.
हे बघा, हे काहीतरी करत असते. आता वॉच उलट घातले. बरं सांगाल तो का तुम्हाला, फक्त 6:30 झाल्यात.
6:30 झाले.
आम्ही बाहेर पडलोय 5ला बाहेर पडलोय. 1.5 तासाच्या 2 शूट कव्हर झाल्यात.
नाही,
तिसऱ्या शूटला आम्ही आता इथं आलोय. तिसरं शूट पण भारी होणार आहे, कारण की लोक कोण आहेत, कारण की लोक असतात की जरा प्रॉब्लेम होते, कोणतरी आडावं आलं की थांबायला लागते परत. असू द्या, आता हे चांगलं होणार आहे, एका अर्थी चांगलं होणार आहे. आमची पद्मावती उद्यान, हा म्हणजे लोकेशन कुठं आहे बघा, Kolhapur पद्मावती उद्यानच्या बरोबर समोर पद्मावती मंदिर. हे काय बघायला लागलंय असं?
गोष्टी मिळतात, माणसं भेटतात.
काय परत एकदा म्हण.
गोष्टी मिळतात, माणसं भेटतात.
मग आपल्याला काय झालं? आपल्याला मिळाली ना किल्ली, मिळाली आपल्याला
चुकीचं बोलायचं नाही. ते किल्ली मिळाली.
मला आपली सावली दिसली, मी म्हणलं आतमध्ये ऑलरेडी माणसं आहेत, गर्दी नाहीये.
देवाची. तर पाहून आलोय देवाच्या इथं मंदिराच्या. तर मंदिरात तर कोण आहे, फक्त मग देवीची मूर्ती बघा, अंगावर काटा.
लाईट वाईट कुछ नाही.
मला काय वाटतंय,
पद्मावती देवी मंदिर आहे आणि लाईट्स. हा
तिथे तिथे पण आहे.
हा ते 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 ते.
शूट is over. Shoot झालं, तिसरं शूट सुद्धा झालेलं आहे. देवीची मूर्ती बघा, दर्शन घ्या रे, दर्शन घ्या सगळ्यांनी.
हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.